वक्तृत्व कला, शांत, संयमी व अभ्यासपूर्ण पत्रकारिता अशा विविध गुणांनी सजलेलं आपलं जीवन म्हणजे चालतं बोलतं काव्यच म्हणावं लागेल. आपण पवित्र अशा शिक्षण क्षेत्रात सव्वीस वर्षाहून अधिक काळ सेवा करून शैक्षणिक, सामाजिक, राजकीय आणि पत्रकारिता क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाची चमक दाखवत असताना आपल्या कौटुंबिक जबाबदाऱ्या देखील तेवढ्याच उत्कृष्टपणे पार पाडल्यात, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आपल्या प्रती कृतज्ञता व्यक्त करत आपणास हे सन्मानपत्र बहाल करीत आहोत. आपली जीवनात उत्तरोत्तर प्रगती होत राहो. आपणास पुढील जीवनात सुख, शांती, समृद्धी आणि आनंदी असे निरोगी दीर्घ भगिनी. धन्यवाद.
आता या ठिकाणी घोसाळकर सरांचे बालमित्र विजय जंगम आणि विनायक विनायक सातुर्डेकर सर आलेले आहेत. त्यांनी कृपया पुढे येऊन जर आपला सत्कार स्वीकारायचा आहे. विजय जंगम आणि
अंतर्गत आम्ही दीपक सरांसाठी दीपक सरांसमवेत गीत गायन करणार आहोत. ग्रुपवर पाठवलंय मी आता. Hello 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 मी सांगते. हॅलो. तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा, तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा,
ताई आणखी
कोणाला चल रे दादाच्या हाटला, तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा, तुझ कंठी मज अंगठी आणखी
आणखी गोप कोणाला,
तुझ कंठी मज अंगठी आणखी गोप
आणखी गोप कोणाला,
वेड लागले दादाला, वेड लागले दादाला,
मला कुणाचे ताईला.
तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा, तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा. तुझ पगडी मज चिरडी आणखी,
आणखी शेला कोणाला,
तुझ पगडी मज चिरडी आणखी.
आणखी शेला कोणाला,
दादा सांगू बाबाला, दादा सांगू बाबाला,
सांग तिकडच्या स्वारीला.
तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा, तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा. खुसू खुसू गाली हसो वरवर,
आपुले रुसू रुसू,
खुसू खुसू गाली हसो वर,
वरवरी आपुले रुसू रुसू,
चल निघ येते नको बसू, चल निघ येते नको बसू, घर कर
घर माझे तसू तसू.
तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा, तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा. कशी कशी आजशी
गंमत ताईची
खासी, कशी कशी आज अशी गंमत.
आज अशी, गंमत ताईची खाशी,
आता गट्टी फुलदादासी, आता गट्टी फुलदादासी, तर गट्टी कोणाशी, तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा, तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा.
तर मग गट्टी. धन्यवाद, धन्यवाद.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत माझ्या सर्व सहकारी भगिनींसाठी. आपल्याला गाणं माहिती. गुंफू मोत्यांच्या माळा, तुझ कंठी मज अंगठी आणखी,
आणखी गोफ कोणाला,
तुझ कंठी मज अंगठी आणखी गोप.
आणखी गोफ कोणाला,
वेड लागले नादाला, वेड लागले दादाला,
मला कुणाचे ताईला,
तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा, तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा. तुझ पगडी मज चिरडी आणखी,
आणखी शेला कोणाला,
तुझ पगडी मज चिरडी आणखी.
आणखी शेला कोणाला,
दादा सांगू बाबाला, दादा सांगू बाबाला,
सांग तिकडच्या स्वारीला.
तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा, तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा. खुसू खुसू गाली हसो वरवर,
आपुले रुसू रुसू,
खुसू खुसू गाली हसो वर,
वरवरी आपुले रुसू रुसू,
चल निघ येते नको बसू, चल निघ येते नको बसू, घर तर
तर माझे तसू तसू.
तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा, तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा. कशी कशी आजशी
गंमत ताईची
खासी, कशी कशी आज अशी गंमत.
आज अशी, गंमत ताईची खाशी,
आता गट्टी फुटादासी, आता गट्टी फुटादासी, तर गट्टी कोणाची, तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा, तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा.
तर मग गट्टी. धन्यवाद, धन्यवाद.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत माझ्या सर्व सहकारी भगिनींसाठी. आपल्याला गाणं
आज या ठिकाणी आमचे मित्र दीपकराव घोसाळकर हे शासकीय सेवेतून सेवानिवृत्त होत आहेत. त्यानिमित्त संस्थेनं जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या सुंदर अशा कार्यक्रमाचे अध्यक्ष, या संकुलाचे प्राचार्य आणि या संस्थेचे director Palve sir, Joshi sir, Lokhanjar sir, त्याचप्रमाणे दत्तात्रय सॉरी दिपक घोसाळकर सर ज्या शाळेमध्ये काम करतात त्या शाळेच्या मुख्याध्यापिका, खरं त्यांचं तर मला खूप कौतुक करावं असं वाटतंय, हेमलता पाटील मॅडम, आपण अतिशय सुंदर कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणला, अतिशय सुंदर असं नियोजन केलं. त्याचबरोबर या संस्थेच्या विविध शाखांचे सर्व विभागाचे मुख्याध्यापक, आजी माजी मुख्याध्यापक, सर्व शिक्षक बंधू भगिनी, त्याचप्रमाणे घोसाळकर सरावर प्रेम करणारे सर्व पत्रकार मित्र, सर्व सामाजिक क्षेत्रातून आलेले सहकारी, त्याचप्रमाणे घोसाळकर सरांचे सर्व आप्तेष्ट आणि कुटुंबीय, या सर्वांचं या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो. खऱ्या अर्थानं शासकीय सेवा करत असताना घोसाळकर सर यांनी जी त्यांच्या कार्यकालात सेवा केलेली आहे, नक्कीच ती सुधागड आणि पनवेल तालुका नव्हे रायगड जिल्हा नोंद घेईल अशी सेवा त्यांनी केलेली आहे. अतिशय हसतमुख असं व्यक्तिमत्व, कधीही त्यांच्या चेहऱ्यावर मला तरी सुद्धा नाराजी दिसली नाही, दुःख दिसली नाही. अगदी माझ्यासारखा त्यांचा नेहमी हसरा चेहरा असतो. आणि खऱ्या अर्थानं आजच्या कार्यक्रमाला यायला सुद्धा मला खूप आनंद वाटला, कारण बारा वर्ष पनवेलमध्ये काम करत असताना अनेक शाळांशी जो ऋणानुबंध आला आणि त्यातून एक आता माझा दोष आहे की काय मला कळत नाही, परंतु जे जे माझ्या संपर्कात आले ते माझे होऊन जातात. तसंच घोसाळकर सुद्धा सर सुद्धा माझे होऊन गेले आणि त्यांनी मला महिन्याभरापूर्वी सांगितलं, सर तुम्हाला कार्यक्रमाला यावं लागेल. नुसतं सांगून थांबले नाही, अधूनमधून व्हॉट्सअपवर पुन्हा रिमाइंड करत होते आणि तो आमचा असणारा ऋणानुबंध, त्यामुळं मला आजचा माझा महत्वाचा जो काही प्रोग्राम होता तो रद्द करून मी त्या ठिकाणी आवर्जून म्हटलं आज त्यांच्या आनंदामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे. आपला ट्रेकिंगचा प्रोग्राम काय आपण नंतर करू शकतो, परंतु त्यांचा जो आनंदाचा क्षण आहे त्या क्षणाचे जर आपण साक्षीदार झालो तर खऱ्या अर्थाने समाधान लाभेल. आणि ख-, खरोखर मला पालवे सर खूप आनंद वाटतोय की या ठिकाणी आपण आपल्या नेतृत्वाखाली एक खरोखर म्हणजे मी पाहिलेल्या कार्यक्रमापैकी अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणला की त्या ठिकाणी पाटील मॅडमनी जे काही रूपरेषा ठरवलेली आहे, त्यांची काही जे आयडिया आहे खूपच चांगली आहे की जी व्यक्ती, जो घटक आपल्याबरोबर काम करत होता, जे आपल्याबरोबर सहकारी होते आणि ते या सेवेतून आता सेवानिवृत्त ज्या वेळेला होत आहेत त्यावेळेला त्यांच्या पुढील जीवनामध्ये सुद्धा जर आनंद निर्माण करायचा असेल तर अशा प्रकारचे सोहळे आयोजित करणं फार गरजेचं आहे. पहा मित्रांनो, कौतुक हे प्रत्येकाला हवं असं असतं, कोणाला नको, प्रत्येकाला वाटतं ना, इथं बसल्या प्रत्येकाला वाटतं माझं कौतुक व्हावं. आणि मग जर तुम्ही अशा प्रकारे जर चांगली सेवा केली आणि त्या सेवेचं जर असं कौतुक होत असेल तर नक्कीच दिपक सर तुम्हाला ती प्रेरणा तुमच्या आयुष्यभरासाठी मिळणार आहे. कारण आजपर्यंत तुम्ही जे काही काम केलं आणि त्या कामाचं हे जे यश आहे की या ठिकाणी एवढे तुमचे सगळे सवंगडी साथीदार या ठिकाणी एकत्र आलेले आहेत आणि तुम्हाला शुभेच्छा देत आहेत. खऱ्या अर्थानं जसं तुकाराम महाराज म्हणतात की मी जे जगलो त्या जीवनाचं माझं मला कौतुक वाटतंय, जगाला काय वाटतं मला माहित नाही. तसंच मला असं वाटतंय की तुम्ही जे कार्य केलेलं आहे या संस्थेत विविध शाळांमधून नक्कीच तुम्हाला सुद्धा कौतुक वाटत असणार आहे आणि अशा प्रकारचं कार्य नक्कीच तुम्हाला पुढच्या आयुष्यासाठी सुद्धा एक चांगल्या प्रकारचे साथ देणार आहे. आता तुम्ही शासकीय सेवेतून फक्त सेवानिवृत्त होता, तुमच्याकडे जर पाहिलं तर कोणाला वाटणार नाही की तुम्ही सेवानिवृत्त होताय. मी पण वारंवार तुम्हाला बोललो, असं वाटत नाही, असं व्यक्तिमत्व आहे. आणि त्याचं कारण पण असं आहे की ज्या वेळेला तुम्ही सकारात्मक असता, ज्या वेळेला तुम्ही हसत असतात त्यावेळेला ते तेज तुमच्या चेहऱ्यावर नेहमी राहतं. पण जर तुमच्या चेहऱ्यावर नेहमीच जर दुखवटा असेल तर ते तेज कधी राहत नाही. आणि हे तुमच्या हास्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचं तेज आहे, हे तेज असंच ठेवा. आणि या ठिकाणी मी तुमच्याकडून एक मित्र म्हणून एक अपेक्षा व्यक्त करणार आहे की तुम्ही या शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत असताना लोकशाहीचा जो चौथा स्तंभ आहे त्याचीही जबाबदारी पार पाडत होता, परंतु तुम्हाला त्या ठिकाणी थोड्या मर्यादा पडत होत्या. परंतु आता तुम्ही खऱ्या अर्थाने मुक्त झालेला आहात आणि तुमच्यामध्ये जी काही ही जी शक्ती आहे या सामाजिक क्षेत्राला खऱ्या अर्थाने आपण जर पाहतो तर या महिनाभरामध्ये आपण पाहतो की अनेक घटना अशा घडलेल्या आहेत की आपल्या सर्वांचं मन हेलावून जात आहे. त्यामुळे लोकशाहीचा जो चौथा स्तंभ आहे पत्रकार म्हणून की आपण एक जरूर असं काम करावं की या सर्वांचं प्रबोधन आपण या वृत्तपत्राच्या माध्यमातून, आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून करावं. आणि एक चांगली पत्रकारिता आपण आतापर्यंत केलेली आहेच, अशी पत्रकारिता आपण यापुढे पूर्ण वेळ देऊन करा, जेणेकरून समाजातील वाट चुकलेले जे काही घटक आहेत त्यांना सुद्धा दिशा मिळेल, सर आणि वाट चुकलेले नव्हे तर सर्वांनाच एक चांगली दिशा मिळेल अशी मला एक अपेक्षा वाटते आणि आपण ते कार्य कराल अशा प्रकारे मी आपल्याकडून एक माफक अपेक्षा व्यक्त करतो. आपण.
ओम नमः शिवाय. पौरोहित्य धार्मिक कार्य, रुद्र, लघुरुद्र, अभिषेक, गणेश पूजन, सत्यनारायणाची महापूजा, यज्ञ, हवन, शांती, वास्तुशांती, ग्रह शांती, नक्षत्र शांती, वास्तुदोष पूजा, लग्न विधी, प्राणप्रतिष्ठा सर्व धार्मिक विधी करण्यासाठी संपर्क साधा.
विजय स्वामी जंगम गुरुजी. फोन नंबर नऊ दोन सात शून्य पाच एक दोन आठ एक पाच, नऊ चार दोन तीन तीन आठ दोन चार सात शून्य.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V news channel. सदैव आपल्यासोबत Raigad O V news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.